जसा आपला बर्थ नंबर आहे तसा आपला मोबाईल नंबर किंवा गाडीचा नंबर, तर हे आपल्यावर काही परिणाम करतात का?
हं. हो. हो, करतात.
अच्छा.
बघा, शक्यतो गाडीला सुद्धा चार आणि आठ अवॉइड करायला सांगतात. गाडीमध्ये टोटल चार आणि आठ नसावी किंवा गाडी नंबरमध्ये चार आणि आठ नंबर नसावा. Same reason, struggle.
जसं आता एखाद्याचं एम एच चौदा आहे, एम एच ओके हां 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 बाय डिफॉल्ट आहे.
चार आणि एक पाच झाला. एम एच चौदा तो बाय डिफॉल्ट मिळालेलाच आहे, त्याला काय नाही करू शकत तुम्ही.
हां, मग काय करणार त्याला? हां, राईट.
पण त्याचं चार आणि एक पाच झाला आहे, पण तुझा पुढचा जो नंबर आहे तो आपण चेक करतो.
हो. हो, मग त्यामध्ये चार आणि आठ अवॉइड करा.
हां, अवॉइड करा असं म्हटलं जातं.
राईट, ओके. हो.
असेल तरी इतका काही फरक पडत नाही माझ्या मते.
हो.
मी अजून पडतो पण थोडा स्ट्रगल येतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
Mobile number.
Mobile नंबरचा इफेक्ट पडतो आपल्यावरती.
ओके.
बघा, आपण एकमेकांशी कनेक्ट झाले किंवा मी तर तुम्हाला कॉल करून आले, तुम्हाला मी फोन लावला, फोन लावण्यासाठी नंबर डायल केले, ते नंबरचे व्हायब्रेशन्स कुठे ना कुठेतरी मॅच झाले, तेव्हा मी इथं आले.
हो. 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 ओके.
म्हणजे मोबाईल नंबर हा आपल्या लाईफमध्ये रोल प्ले करतात.
राईट. हो.
जेव्हा अंकशास्त्राची शोध लावला गेला किंवा याच्यावरती रिसर्च केला गेला त्यावेळेस मोबाईल नंबर तरी नव्हता, पण नंबर्स तरी आहेत.
हां, मोबाईल तर नव्हताच.
आज नंबर्स तरी ते वापरतोय, त्याचे व्हायब्रेशन्स तरी आपल्याशी कनेक्ट होत आहेत.
नंबर्स आहेत. हो. हो.
याचा अर्थ आपला मोबाईल नंबरसुद्धा आपल्यावरती इफेक्ट करतो.
ओके. हो.
तर ओव्हरऑल सांगते, मोबाईल नंबर शक्यतो तुमचा मूलांक आणि भाग्यांक, ज्याचे टोटल मोबाईल नंबरचे मूलांक आणि भाग्यांकावर जाईल तो तुमच्यासाठी lucky नंबर असू शकतो.
हो. पूर्ण मोबाईलच्या नंबरची टोटल.
टोटल तुमचा मूलांक किंवा भाग्यांक पाहिजे.
ओके.